राज्यात सगळीकडेच अवकाळी पावसाचं थैमान आपल्याला पाहायला मिळतंय. राज्यभरात मागच्या काही दिवसांपासून कोसळणारा अवकाळी पाऊस काल मुंबईमध्ये देखील दाखल झाला. दुपारनंतर मुंबईमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडला. या वादळामुळे मुंबईत काही ठिकाणी अपघात झालेले आहेत. घाटकोपरमध्ये पेट्रोल पंपावर मोठं होर्डिंग कोसळलं. या होर्डिंगखाली शंभर माणसं अडकली. यातल्या सत्तेचाळीस जणांना राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, तर सत्तेचाळीस नागरिकांना बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. तर दुसरीकडे जोगेश्वरीच्या मेघवाडी नाका भागामध्ये नारळाचं झाड रिक्षावर कोसळलं आहे. या अपघातामध्ये एक व्यक्ती आणि एका रिक्षाचं नुकसान झालेलं आहे. या अपघाताचा व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. पावसाचे अपडेट्स सर्वात आधी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.